सिध्दी करवले गावचे माजी सरपंच गोपिनाथशेठ पाटील आगामी पनवेल महापालिका निवडणुकीत भाजपतर्फे प्रभाग १ मधून इच्छुक आहेत. सरपंच पदाच्या कार्यकाळात अनेक विकासकामे पूर्ण केली असून विशेषतः प्रलंबित रस्त्यांची कामे आपल्या सततच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागल्याचे त्यांनी सांगितले. माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांचे आपण निष्ठावंत कार्यकर्ते असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. स्थानिक नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासह त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. निवडणुकीला उभे राहावे अशी लोकांचीच इच्छा असल्याने आगामी निवडणुकीत इच्छुक असून पक्षश्रेष्ठींनी मला एकदा संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली.
नमस्कार, माझं नाव गोपीनाथ रामा पाटील.
आगामी महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये प्रभाग 1 मधून आपण स्वतः नगरसेवक म्हणून उमेदवारी घेऊ इच्छिता, तर तुम्ही ज्या वेळेला सरपंच होता त्यावेळेला अशी कुठली कामं केलेली आहेत?
मी पहिले जे जे कामं आरलेली होती, जे अटकून ठेवलेली होती सर्व करोले यायला आम्हाला तुर्मा रोंजेन ते इकून रस्ता नव्हता. या दोन लोकांनी हरजन लोकांनी अडवून ठेवली ती ती मी स्वतः त्यांची पाय प्रयत्न करून तो रस्ता मी बनवला माझे स्वतःचे पैशात, माझे स्वतःचे पैशान बनवला. त्याच्यानंतर धरणे कॅम्पचा, धरणा गावचा, त्या गावान शिराला जागा नव्हती, तो रस्ता पण मीच सरपंच असताना मी बनवला. त्याच्यानंतर आपला कालो सरपंच तलोजा तो असताना तो रस्ता गलीतला चिकोल होता, तो रस्ता पण मीच बनवला. त्याच्यानंतर रामकिनी रस्ता अरोला, तो रस्ता अरोल्याच्या नंतर या 5 गावची लोक जायला रस्ता नव्हता, तो रस्ता पण मीच केला. ती झारा होती तोरले रामचंद्र गोपाल मडवी आणि मधुकर ही माझी पाठी होत, याही आम्ही रस्ता बनवला. त्याच्यानंतर आमच्या गावात पियाला पाणी नव्हता, अक्का पाणी माझा आज परत पाणी माझाच पियाला गावात हे अक्काचे अक्का माझे स्वतःचे पैशाने बोरवल मारून पाणी, पंचायतचा काही मी घेतली ना, इतका कामा केले असताना. परत मी हे पण गणपती घाट बांधला, त्याचे पण मला पैसे मिळवून नाही दिलं. तर त्याच्यानंतर मी हा?
ते पैसे कोणाचे होते? गणपती घाटासाठी पैसे
ते त्या टायमाला शाखा पक्षाची दोस्ती मला काय देतात, ही कामं केली त्या टायमाला शाखा पक्ष, मला काहीच नाही, कामं मी तरी केली. त्याच्यानंतर मग आपली नगरपालिका आली, त्या टायमाला या तलावाची कामं, ही सगळी कामं, सगळी मोठी मोठी कामं व्हायला लागली आमची. रामशेटने दिली, नगरपालिकेने केली. माझे असं आहे, सर्व लोकांचे माझे संबंध चांगले आहेत. कुठला येल अडचण आली त्यांच्यासाठी मी उभा राहतो. कोण हॉस्पिटलला जायचं विचारा तुम्ही, कोणाला पण चौकशी काढा, मी हॉस्पिटलचा खर्च पण स्वतः करतो टायमाला. हा, कोणता पोलीस स्टेशनचा असला तरी पण मी काढतो. धरणा झाला, चेरोली, धानसर याच्यापासून तुम्ही रोंजेन खुटारी तपास करा माझे याबद्दल पण.
ते घोटवालं झालं, पेंदरवालं झालं, इतकेपासून कुठं पण चौकशी करा माझी काय इच्छा आणि लोकांची इच्छा आहे की गोपीनाथ शेठ तूच उभा राहा, अशी बरीच लोक मला बोलायला लागली, म्हणून मी इच्छुक होता.
लोकांची काय इच्छा आहे तुमच्याबाबत?
माझे लोकांची इच्छा काय, आता ही नवीन आली आणि त्याही कुठलीच कामं नीट केली नाही. ते तुम्ही पूर्वी काही पैसा नसताना सुद्धा कामं करून दाखवल्यात, म्हणून आमची इच्छा आहे तूच राहायला पाहिजे. ज्या टायमाला काँग्रेसमध्ये होतो पण निष्ठावान होतो, आम्ही 50 वर्षे कामं केली, पण जे कार्यकर्ते होतं ते निष्ठावान नव्हतं. ते इकडं तिकडं एक उभा राहिला की तिकडं हे करायचं आणि शिटा पाराच्या ते त्यांच्या दाराशी गाडी यायची, एक शीट पडली, या असं कार्यकर्तं झालं. मला 50 वर्षे डोकावरती काढून दिला ना. या टायमाला रामशेठ आला आमच्या काँग्रेसमध्ये, मी ताबडतोब डोका काढला आणि आमच्या अंगावर गुलाल पडला. त्याच्यानंतर आज आमदार साहेब बीजेपी जायचं, त्या टायमाला असं आलं, सगळं लोक आलं, आमदार बीजेपी ज्याला आपण काय करायचं. मी सांगितलं 50 वर्षे आपल्या अंगावर गुलाल पडला नाही, आता आमदार जाईल तिकडं आपण आज परत कुठं गदारपण केली असेल तर करू दाखवा माझी, आणि बाकी कार्यकर्त्यांची मी गदारपणा सगळ्या का दाखवीन. रामशेठ ठाकूर साहेबांचा, परशान साहेब ठाकरांचा, आम्ही कुठं गदारपण केली ना, निष्ठावून आहो कार्यकर्ता. आणि याचे पुढे पण आमची कुठंच गदारपण झाले असन, माणसाची गदारपण होतं की नाव होतं असं नाही का, पण आज परत इतकी मला 75 वय झाली, कुणी पण दाखवायची गदारपण, म्हणजे कुठली पण पक्षाची दाखवायची, कुठली पण गावात पण कुणी दाखवायचा गदारपण काय केलं असून तो कुठला पण यावं, पक्षाचा नाही बघला, कुणी पण आला तरी त्याचे मी सगळ्यांची कामं केलेली आहेत, कुणी पण यावं तरी कामं केलेली आहेत. म्हणा या एलेला म्हणा निवडणूक लढवायची आहे आणि या एलेला आमदार साहेबाई प्रशांत साहेब सगळ्याही संधी द्यावा रामशेठ ठाकूरनी आणि पब्लिकनी पण.